सो फ्रेंड्स, ही आहे माझ्या रूमची गॅलरी. ॲक्च्युली आत्ता मी हे साफ केले, पण ह्याच्यावर खूप धूळ होती आणि कंप्लीट दोन वर्षांनंतर मी हे डोर ओपन केलेलं आहे. भाग्येशला खूप जास्त म्हणजे मध्ये एकदा केलेलं एक दोन वेळेस, पण नाही म्हणजे मी उघडतच नाही. हे बघा किती घाण झालेलं आहे. सो आज मी करते ह्याची क्लिनिंग. भाग्येशला खूप आवडायची आमची गॅलरी. आता मी ह्याची क्लिनिंग करेल. हे बघा खूप खूप मोठे जाळे झालेले आहेत. हे आमची रूम आहे आणि इथं आलं आहे ते पिंपळाचं झाड. सो हे पिंपळाचं झाड असं नसावं म्हणतात, म्हणून आता ते आज काढायचं आहे. घरावर आलेलं आहे. इथे लेकरं खेळतायत बघा किती गोंधळ. शताक्षी, आज संडे आहे ना, मस्त मज्जा चालली आहे बघा. काहीतरी खेळतायत ते, कोणावर तरी डाव आहे आणि कोणीतरी त्यांना ओळखायचं आहे. बघा कपड्यांचे हाल. भद्राक्षचं बघा ड्रेस तर नवीन आहे बघा, नवीन ड्रेस आहेत ते दोन्ही पण. तो कसा झोपला आहे बघा. आणि शताक्षी बघा, हे इथे शताक्षी आणि हे त्यांचे फ्रेंड्स बाकीचे. कपड्याची काही काळजीच नाही. आता ही मी गॅलरी करते.
सो आज खूप दिवसांनी मी ओपन केलेले आमच्या बेडरूमच्या गॅलरीचं डोअर आणि चालू आहे माझी स्वच्छता. आपलं घर आहे, आपल्याला क्लीन करणं आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आहे अस्थमा, मला त्रास तर खूप होतो आणि नंतर खूप हाल होतात. जेव्हा मी दु जाळे काढते तेव्हा त्या रात्री माझे खूप हाल होतात आणि रात्रभर मी झोपलेली नाही आहे, कारण की हे रेकॉर्ड मी आज करते आहे. ही आहे कालची व्हिडिओ.
इथे बघा पालीचे अंड पण दिसत आहेत, तुम्हाला दाखवते मी.
आणि हे पहा, खूप सुंदर प्लेस आहे आमच्या घरची ही गॅलरी आणि भागेशला खूप आवडायची ही जागा.
पालीचं अंड आहे. आणि ना इथे ना पक्ष्यांचं घरटं होतं.
तर चालू आहे क्लिनिंग.
भाग्येशने दोन तीन वेळेस काढलं होतं ते घरटं, पण पुन्हा त्यांनी बनवलंच होतं एसीच्या मागे घरटं.
शेवटी आपलं घर आहे, आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे, आपण करणं पाहिजे, केलं पाहिजे.
हे बघा आहे ते आणखीन एक घरटं आहे, दिसते का बघा तुम्हाला इथे कुठं एसीच्या बॅक साईडला.
भलेही त्रास होतो, पण प्रत्येक वेळेस कसं ना दुसऱ्यांना सांगणार आपण, म्हणजे किती कामाला बायका लावणार आणि कोणाकडनं करून घेणार. काही गोष्टी, काही रिस्पॉन्सिबिलिटीज आपण केल्याच पाहिजेत.
हे असं स्लायडिंगचं आहे, आता उडल्या जाईन, जाम झालं, खूप कचरा झाला त्याच्यात.
सो पहा कसं केलं आहे मी आणि नक्की सांगा <laughs> कमेंटमध्ये की की कसं झालं आहे ते.
हे बघा असं जाळी लावून घेतली होती मच्छरांमुळे, पण मी उघडतच नाही. खूप सेफ्टी करून ठेवलेली आहे भाग्येशनी घरामध्ये, म्हणजे खूप जास्त लोखंडाचं दार लावून गेलं आहे. तिकडे सुद्धा सासूबाईंच्या रूमच्या साईडला सुद्धा ही पूर्ण जाळी फाटून घेतली गेली आहे बघा. आता मी ही बसवेल, ती जी नवीन आली आहे ना रबरी, तशी बसवेल आता.
भाग्येश असताना आम्ही एव्हरी संडे असे मिळून सगळे कामं करायचो आणि आता तेव्हापासून मी हे उघडलेलंच नाही आहे, आत्ता उघडलं आहे आणि साफ करते आहे. Miss you Bhagyesh, miss you a lot. आपल्या घरी तुमची खूप आठवण येते, प्रत्येक ठिकाणी तुमच्या आठवणी आहेत आणि खूप छान वाटतं ह्या घरामध्ये राहायला, कारण की इथं तुमच्या आठवणी आहेत. दुसऱ्या घरी जर राहिले असते तर कदाचित मला एवढं फ्रेश वाटलं नसतं, पण इथं तुमची प्रत्येक ठिकाणी तुमची आठवण आहे. कुठं बसायचे, काय करायचे, कुठल्या जागेबद्दल तुमचं काय मत आहे, हे सगळं मला आठवते. आणखीन सगळं फर्निचर तुमच्या आवडीचं आहे आणि सगळी एक ना एक गोष्ट तुम्ही तुमच्या आवडीने करून घेतलेली आहे, त्याच्यामुळे हे घर माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाचं आहे. अहो ॲक्च्युली आपल्या नवऱ्याचे ज्या आठवणी आहेत, ज्या घरामध्ये आहेत, त्या घरामध्ये राहायला बाकीच्या ज्या माझ्या फ्रेंड्स आहेत त्या सांगतात की खूप अवघड गेलं, खूप अवघड जातं, बऱ्याच जणी तिथं नाही राहू शकल्या, शिफ्ट झाल्या वगैरे. पण माझं हे घर आहे आणि आम्ही खूप हौशेने बांधलेलं घर आहे, त्याच्यामुळे खूप हिंमत ठेवून मी राहते तिथे. आणि खूप काही गोष्टी जपायच्या आहेत आयुष्यामध्ये, त्यापैकी स्पेशल ही गोष्ट आहे आमचं घर, ज्याच्यामध्ये भाग्येशचं खूप खूप आठवणी आहेत आणि मला त्या आठवणी नेहमीच जीवन जगण्यासाठी मदत करतात. आणि हे घर माझ्यासाठी तेवढंच महत्त्वाचं आहे जेवढं भाग्येशसाठी होतं.
ह्या इथे आधी एक झाड आलेलं, मग ते आम्ही काढलेलं, मग त्याला सिमेंट लावलं सगळं. माझी आई होती तेव्हा. आणि आता हे सगळं सगळं पॅक बंद केल्यानंतर ह्या इथे जे इथं जे गॅलरीमधून जे पाणी जातं ना, आउटलेट आहे इथे, इथे आउटलेट आहे, तर त्या आउटलेटमधून ते झाड आलंय. हे आमचा दादा
मान्य आहे त्या घरामध्ये राहणं खूप अवघड जातं, ज्या घरामध्ये आपण त्या व्यक्तीसोबत राहिलो आणि तो व्यक्ती आता नाही आहे, पण राहावं तर लागणार आहे, कारण की आपलं घर आहे आणि एवढं छान आमचं सुंदर असं घर आहे भाग्येशने बांधलेलं, त्यांच्या मेहनतीने त्यांच्या आठवणीमध्ये आम्ही इथं राहतो हिमतीने.
सासूबाई घेऊन आल्यात दही भाताचा नैवेद्य. काय करायचं सासूबाई?
दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. झाड मुळापासून काढायचंय, आपल्याला उपटायचं नाही.
हम्म आता हे साफसफाई त्याच्यासाठीच करायची आम्हाला. हे झाड आता वॉचमन हे बघा कुठे आलंय हे.
पिल्ले
इथं जे आलतं ना हे सगळं बघा इथं सिमेंट लावलंय, तर इकडं आलंय आता.
हा, हे काय?
इकडं तर आलं नाही.
हो, आता काय करायचं आपल्याला?
हम्म हे का बरं नको हे लिंब पिंपळ.
मिरच्या आणि पिंपळ वाढल्यावर घर जाईल की सगळं पडून.
हा
ते वृक्ष आहे, ते काही झाड आहे साधं सुद्धा नाही.
हा पिंपळाचं झाड आलंय बघा आमच्या इथं. आता वॉचमन मामा येतील.
आता हे अर्ध्या घंट्यानं हे भात गाईला देऊ ना, पडेल की नाही.
ए भद्राक्ष चल हो इकडे. हे बघा दादा कुठे चढले.
तुम्हाला नैवेद्य दाखवाय क्षमा मागते. मुळासकट झाड काढून नेऊ द्या, कुठेही लावू द्या, आदळ निघते.
हा
मुळा सगळे आदर आहेत.
तुमच्या तिकडे बसवलेलीच आहे ऑलरेडी. हे बघा
भद्राक्ष थोडं ऐकत जाय, लोकट जागलं ना.
त्याला टच जरी केलं ना हसबाई की हे बघा हे नुसतं टचनी फाटून चालले. मग किती कचरा व्हायलाय त्याचा. तर त्यानं कोणी बसवून दिली होती आपल्याला ती पिंक तुमच्या तिकडची?
एक मिनिटात येते. वरचं
नाही झालं तरी खालचंच झालंय.
पण हे काय, हे नुसती टच आहे बघा, टच केली तर फाटायली. झाले ना याला सात आठ वर्ष.
डोळ्यात जाईल.
तर नको हात लाव. म्हणून आता ही बदलून घेऊ, वापर नाही त्याच्यामुळे ते दाखवलं त्याला दही भाताचा नैवेद्य
सात आठ वर्षात नाही.
हां.
झालाय. इथं सगळं बंद केलं बघा आम्ही, हे तुम्हाला माहितीच ना.
काय?
हे सगळं बंद केलं तर इकडं आलंय आता.
हा, इकडे आलं.
ते आउटलेट आहे ना तिथं,
हं.
त्याच्यामुळे तिथं आलंय. फरशीच निघाली, फरशीच निघाली डायरेक्ट. लावता येईल का नंतर फरशी थोडी? आदरच आहे हो. अरे बापरे, मुळा किती मध्ये गेल्यात,
हं. इकडे गेलं आता.
इकडे गेल्यात. ह्याच्यात पूर्ण असेल का पण?
कुठपर्यंत गेलं की इकडे?
काढा काढता का मग पुन्हा फरशी लावून टाकता येईल तशाच तशी. हे पण इथं पण
एक काढू, एक तर निघली, एक काढू.
हम्म
एवढंच आहे.
अजून किती पुढे आहे काय माहिती.
नाही, एवढंच नाही.
आहे.
थोडंसं आहे.
मुळ्या खूप लांब असतात ना त्याच्या. अरे बापरे,
बघा.
बघा मामा. अरे बापरे, म्हणजे हे इथपर्यंत गेलं असणार आहे इकडं.
किती त्या म्हणून. हां, इथं तर गेलं नाही समजा.
किती बारीक आहे पण किती मजबूत आहे बघा ती.
हं. <laughs> एकच मूळ गेली पुढं पुढं, त्यानं तिकडे गेलं.
हम्म.
कसं करू?
त्याच्यासाठी तेवढंच सिमेंट आणावं लागणार आहे, तेवढंच आणावं लागणार आहे ते.
काढू की नको पडते?
काढा काढा काढा, कारण की ते पुन्हा येईलच ना झाड. ते मूळ नाही काढलं तर फुटली.
अबे,
बापरे मामा,
पळाली मस्त रस्त्या रस्त्यानं.
खाली गेली असेल का?
काय माहिती बाबा.
हा.
हा हा, नाही नाही नाही, मुळा सगट निघालं बघा.
इथवर आहे, शेवट आहे इथं.
आहे ना का? थोडंसं राहिलं तर येईल का पुन्हा झाड तिथून?
काय नाही येईल आता, शक्य नाही बाय आता.
येणार ना?
नाही नाही, येतच नाही बस, ही गॅरंटी घ्या.
झाडाच्या डबल टिबल मूळ निघाली.
<laughs> टाकशी.
टाकू का? टाकू का मावशी? मामा खाली गेला डायरेक्ट.
टाक टाक टाक.
अं?
टाकू का खाली?
मी टाकतो.
नाही नाही नाही,
नाही, थांब थांब द्राक्ष.
हातात घेऊन जाऊ, टाकायची काय गरज आहे?
हो,
हं.
आता ह्याला लावण्यासाठी पुन्हा सिमेंट आणावं लागेल थोडं तरी.
आणावं लागते.
ठीक आहे, मी काय करते, हे स्वच्छ धुवून घेते आधी आणि मग तुम्ही त्याला हे करा,
हो.
अगं मम्मा, इथून मध्ये जाईल ना पाणी सगळं.
लावून टाका मग फरशी. किती
ए,
मोबाईलवर येऊ दे नको रे.
थंड पाणी येते. दरवाजा बंद कर ना.
पॉज कर.
अगं, बाजूची.
गेलेलं आहे ना, तीनच ती गंध खाली जात असेल का रे पाणी गॅलरीमध्ये?
हो हो गॅलरी नाही, स्टेअर केस.
पायऱ्यात, आपल्या आपल्या पायऱ्यात
जात असल पण थोडंसंच.
पूर्ण अशी ना पांढरी पांढरी पडली. कसं मेलं ते पण मकडी.
कुठं?
ये मकडी, चल पाणी टाकते.
पाण्याने मिली ग.
मकडी नाहीच पाहिजे, मकडी मी तुझा नंतर कर कर नीट कर.
अगं, मला इकडून जाऊ दे मग.
ते बघ कसली धूळ निघाली ना.
आवाज कसा यायला ते पाणी खाली पडल्यावर? ह्याला बंद करायचं दरवाजाला तिकडचं.
हा हो, बंद करते.
अगं मम्मा, थोडं पण इकडे यायलंय.
हा, त्याचा उतार नाही व्यवस्थित काढलेला. हे बघ, धूळ बघ. कोणाला घ्यायलाच कॅमेरा? कचरा पण कसा भरला.
हे पण एकदा धुवून घे ग.
हो ना. ते आता रोज पाणी द्यावं लागणार आहे ना तिथं फरशी टाकल्यावर, मग तेव्हा ते धुण्यात येणारच. कागडी काडी काहीतरी आण बरं मला त्याच्यातला कचरा काढायला.
मम्मा, आपण रोज
ओके, त्याला पाण्यासोबत ढकल ना खाली. काय नाही करत ते किडा, पाण्यासोबत ढकल.
करत नाही ते मला माहिती आहे, पण ते लावून काही झालं तर.
हम्म. ढकल ढकल.
ठीक आहे.
नाही, ढकल ना पाणी, पाणी तर गेलं पाहिजे. किडा पडला बघ खाली वदर, तेव्हा दिसला का?
हो, खालचं पण झाडा लागला आता.
हम्म, मग काय.
मम्मा, भरलं असेल बकेट. नाही भरली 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 बकेट.
भरत येईल, थांब आणते मी. आता बघा किती स्वच्छ वाटते. आधी तर तुम्ही बघितलं होतं किती घाण झालं होतं ते, आता स्वच्छ झालं. हे बदलून घेईल मी लवकरच, कारण की मच्छर खूप येतात घरामध्ये. आणि हे पूर्ण धुवून झालेलं आहे आता. हे पहा, फरशीचा ॲक्च्युअल असा कलर होता जो दिसत नव्हता मगाशी. आणि इथं ते झाड होतं ना पिंपळाचं, ते काढून घेतलं. आता ह्या दो एवढ्या फरशा आमचे वॉचमन मामा येतील आणि बसवून देतील. आणि लेकरांचं चालू आहे खेळ. खाली बघा किती घाण झालाय, आता खालचं धुवावं लागणार आहे. ती माझी बाईक.